मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Atharv Yadav Vlogs मध्ये. आम्ही आता मामाच्या गावात पाया पडू आणि आत्याकडे रत्नागिरी. चल मग आता जाऊया. मित्र, आता चाललो. मित्र, आम्ही आता येलो नाश्ता करू. तर मित्र, नाश्ता करून निघालो मामाच्या गावात जाऊ. इलेला असं पाली रत्नागिरी. आता मामाच्या गावात जाऊचा. काका गेलो गणपती त्यांच्याकडे म्हणून हे आणूक मोदक. बघूया, काहीतरी मिठाई आणतलो, मोदक आणतलो वाटता मनात. चला मग आता जाऊया. तर मित्रांनो, हे बघा मामाचा गणपती, मामाच्या गावात गेलो आता. तर आत्याकडे जाऊन निघालो आता. असं हातकांब्यात न चाललो रत्नागिरी. आत्याच्या घरी पोचलेला असं पाटी असा घर. आता बघा थंयकडे पाटी. चल मग आता आत्याच्या घराकडे जाऊया. तर मित्र, हे बघा आत्याच्या घरचो गणपती. तर मित्रांनो, आता असा रत्नागिरीचा राजा थकडे आला त्या मंडपात. मंडपात आता इलव रत्नागिरीचा ह्या आता मारुती मंदिर थंय. आता इलेलो असं coastal fishing tackle and trading. हय काकाच्या मित्राक माशांचा ह्या घेवचा, तो मासे पकडता म्हणान. मित्रांनो, काकाच्या मित्रांनी तर मासे पकडून सामान घेतलं ना. आता चाललं जैतापुराक. तकडे काका रावता एक त्याच्या गणपती एक. चला मग आता जाऊया. रत्नागिरीचं भाटे ब्रिज, बीच सो ब्रिज, जैतापुराक जाणारो ब्रिज. हे बघा भाटे बीच. आणि हकडे असा खाडी. थांबा, तुमका दाखवतोय. हे बघा, हय खाडी असा, हय समुद्र आणि हय खाडी, हे असं असा. या बघा कसं वाटता. हे झाडं नसले असते ना तर भारी वाटलं असतं, वाटलं असतं. काय बघा, आता बघा कसं वाटता.
हे बघा, पूर्णगड ब्रिज आणि दोन्ही साईड खाडी आहे. आणि माका वाटतं समुद्र हा तिकडे. तर मित्रांनो, जयता परत तो सुंदे गावात आहे एक काका राहता, तर त्याच्या गणपती बघा यो. तर मित्र, आता घराकडे जाऊक निघालेला असो.
मी म्हटलं हे पर्यंत पोहोचायला नाकी येतो आणि म्हटलं अजून.
मित्र, घराकडे पोचलेला असा. आता आरती करतलो गणपतीची.
हा, बोल. हा, बोल. तू पुढे बघ.
बाबू दादा दादा आहे बघ.
काय रे? हा. हो, माहिती आहे ना.
आज असा दुसरो दिवस काल इलेलो आणि होय असा चिंटू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.